मित्रांनो, लाडकी बहीण योजना ह्याचे वेगवेगळे अपडेट नेहमी आपल्याला मिळत असतात. आपल्या चॅनलवर देखील त्याची माहिती वेगवेगळी आपल्याला दरवेळी दिली जाते. त्याचप्रमाणे जानेवारीचा जो लास्ट महिन्याचा हप्ता आहे तो भरपूर महिलांच्या खात्यामध्ये आलेला नाही आहे. लास्ट स्टेजला म्हणजेच निवडणुकीच्या जस्ट आधी ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांना देखील अजूनही हप्ता आलेला नाही आहे. त्याचप्रमाणे ज्यांना आधी हप्ता चालू होता त्यांना देखील हप्ता आलेला नाही आहे. तो का आला नाही याच्याबद्दल सगळेजण चौकशी करतात. त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देणारा एक व्हिडिओ आपण गेल्या महिन्यात टाकला होता. त्याच्यामध्ये आपण क्लिअरली जाहीर केलं होतं. हिवाळी अधिवेशन जे झालं त्याच्यामध्ये फडणवीस साहेबांनी एक जाहीर केलं होतं की अधिवेशन झाल्याबरोबर डिसेंबरचा हप्ता मिळेल आणि जानेवारीचा देखील सव्वीस तारखेला मिळेल. ते हप्ते भरपूर महिलांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. त्यामध्ये भरपूर महिलांची नावं देखील वगळण्यात आली होती आणि जानेवारीच्या स्टार्टिंगला तटकरे मॅडम यांनी देखील डिक्लेअर केलं होतं की ज्या ज्या महिला याच्यामध्ये अपात्र असतील नियमानुसार त्यांना बाहेर करण्यात आलं होतं. आपला एक व्हिडिओ आपण स्पेशली याच्यावर बनवला होता, तो देखील व्हिडिओ सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही बघून घ्या. त्याचप्रमाणे आता देखील ट्विटरवरून तटकरे मॅडमच्या ऑफिशियल पेजवरून त्यांनी जाहीर केलेलं आहे की जे काय आपला अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस या दिवशी जे काही शासन निर्णय आले होते त्या निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येत आहे. त्याच्याबद्दल त्यांनी लिस्ट दिलेली आहे. त्यातील संजय गांधी निराधार योजना याचे जे लाभार्थी आहेत त्यांनी डबल फॉर्म भरला असेल अशा दोन लाख तीस हजार एवढ्या महिलांना याच्यातून बाहेर काढले आहे. त्याचबरोबर पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असणाऱ्या महिला देखील एक लाख दहा हजार एवढ्या आहेत. आता तुम्ही म्हणाल पासष्ट वर्षाच्या पुढील महिलांना फॉर्म भरता येत नव्हता, परंतु काही लोकांनी त्यांची वय कमी दाखवून फॉर्म भरलेला होता. डेट ऑफ बर्थ व्हेरिफिकेशन हा ऑप्शन सिस्टीमवर नसल्यामुळे या चुका झालेल्या आहेत. ते देखील आता प्रत्येकाच्या आधार कार्डनुसार त्यांनी डेटा चेक केलेला आहे. त्यानुसार पासष्ट वर्षाच्या पुढील ज्या महिला आहेत अशा तब्बल एक लाख दहा हजार या महिला या यातून बाहेर पडलेल्या आहेत. त्याचबरोबर हमीपत्रातील नियमानुसार कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या किंवा स्वेच्छेने योजनेतून नाव मागे घेणाऱ्या महिला या एक लाख सात हजार आहेत. म्हणजेच एकूण अपात्र महिला पाच लाख आहेत. सध्या तरी पाच लाख या महिला दा दाखवत आहेत. कोटीच्या वर हा आकडा आहे ज्यांनी या योजनेसाठी फॉर्म भरला आहे, जे पात्र झाले होते. आता याच्यामधील एक बाब आपण लक्षात घेण्यासारखी आहे, जेव्हा फॉर्म भरले तेव्हाच खरं तर हा पॉईंट त्यांनी हायलाईट करून सिस्टममध्ये यांना वगळायला पाहिजे होतं. परंतु आपण असं म्हणू शकतो निवडणुकीच्या तोंडावरच ह्या योजना काढल्यामुळे त्याचा साहजिक आहे सरकारला फायदा घ्यायचा होता, त्यामुळे त्यांनी कुणालाही अपात्र त्यावेळेस ठरवलं नाही आहे ज्याचा त्यांना खरंच फायदा झालेला आहे. परंतु आता निवडणूक झाल्यानंतर ते निवडून आले, त्यामुळे त्यांनी ह्या सर्वेक्षणाला चालू केलं आहे. एकंदरीतच कुठेतरी योजना बंद करण्याचा हा प्रयत्न देखील आपण म्हणू शकतो.
त्यातील पहिली स्टेप ही अशी असू शकते, आपण असंही देखील म्हणू शकतो. आपण आता बघू शकतो वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर सरकारच्या वेगवेगळ्या योजना ज्या राबवण्यात येत आहेत त्याच्यामुळे सरकारच्या तिजोरीवर भर पडत आहे, त्याच्यावर ताण येत आहे असे ऐकलं जातं. आणि त्यातच लाडक्या बहीण या योजनेला टार्गेट केलं जात आहे की या योजनेमुळे बाकीच्या योजनावर देखील परिणाम होतोय, त्यातल्या वेगवेगळ्या योजना बंद करण्याच्या मार्गावर आहेत. साहजिकच कुठेतरी या गोष्टींना पुढं पुढे आणून लाडक्या बहिणीवर जो प्रेशर येतोय तो सरकारला जनतेला दाखवून द्यायचा आहे. म्हणजेच कालांतराने ह्या योजना बंद होण्याच्या मार्गावर देखील असू शकतात. त्यातले पहिल्या स्टेप आहेत. ठराविक स्टेपने यातील ठराविक महिलांना हळूहळू कमी केलं जात आहे. आता कोण कमी झालं आहे हे आपण सांगू शकत नाही. ज्यांना हप्ता आला नाही, आधी येत होता पण आत्ता आला नाही, अशा लोकांनी समजून घ्यायचं की आपल्या योजनेतून नाव बाहेर पडलेलं आहे. त्याचबरोबर जसं की जानेवारीच्या स्टार्टिंगला तटकरे मॅडमनी सांगितलं होतं आणि आपण देखील आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून क्लिअर केलं होतं की ज्यांनी कोणी चुकीचे डॉक्युमेंट दिले किंवा काही डॉक्युमेंटमध्ये फेरफार करून ज्यांनी फॉर्म भरलेत असे जर कोणी सापडले तर त्यांचे जे काय आत्तापर्यंतची रक्कम त्यांना मिळाली होती सात हजार पाचशे किंवा नऊ हजार ती माघारी घेण्यात येईल. सरकार त्याबद्दल एक सर्वेक्षण करत आहे, त्यातून अशा महिलांचे जे काही पैसे मिळाले ते माघारी घेण्याची शक्यता आहे. परंतु याच ट्विटरच्या पोस्टबरोबर तटकरे मॅडमच्या ऑफिशियल पेजवर अजून एक पोस्ट आली आहे ज्याच्यामध्ये त्यांनी एक डिक्लेअर केलेलं आहे की या योजनेमध्ये ज्यांना ज्यांना आत्तापर्यंत लाभ दिलेला आहे तो माघारी घेतला जाणार नाही आहे. म्हणजे जरी अपात्र ठरले जे कोणी लाभार्थी असतील जानेवारी महिन्यापासून त्यांना पुढील हप्ता मिळणार नाही. कल्याणकारी राज्याची संकल्पना पुढे नेत असताना लाभार्थीच्या खात्यात यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणे उचित ठरणार नाही. म्हणूनच कोणत्याही लाभार्थीच्या बँक खात्यातून आतापर्यंत जुलै चोवीस ते डिसेंबर चोवीस या टप्प्यामध्ये ज्यांना ज्यांना याची रक्कम आलेली आहे, जे आत्ता अपात्र झाले असले तरी त्यांची जुनी रक्कम परत घेण्यात येणार नाही आहे. म्हणजेच हा एक दिलासा पॉईंट आहे की जे लोक विचार करत होते की आपली पण वसुली होणार, आपल्या पण घरी येणार, तर अशी कुठलीही वसुली होणार नाही असं त्यांनी डिक्लेअर केले आहे. हा एक दिलासाचा एक पॉईंट आहे. भले त्यांनी चुकीचे डॉक्युमेंट किंवा पात्र नसताना फॉर्म भरला असेल तरी त्यांना आता घाबरायचं नाही. पुढील जरी पैसे नाही मिळाले तर मागील पैसे जे मिळाले ते रिटर्न करायची गरज नाही. जसं आपण आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तटकरे मॅडमने क्लिअर केलं होतं की पैसे माघार घेण्याची शक्यता आहे सर्वांची, परंतु या पोस्टमुळे हे क्लिअर झालेलं आहे की पैसे माघारी घेण्याचे चान्सेस कमी आहेत. हा एक दिलासा देणारा पॉईंट आहे. आशा करूया ही योजना चालू राहो, जे जे महिला पात्र आहेत त्यांना हे पैसे मिळतच राहोत. परंतु ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यातून अपात्र करायची प्रोसेस सुरू आहे, सांगू शकत नाही कोण कोण बाहेर पडेल किंवा कालांतराने न्यूजला ज्या बातम्या येतात त्यानुसार कधीपर्यंत योजना चालेल हे सांगू शकत नाही आहे. तुर्तास तरी एवढीच माहिती आपल्या चॅनलवर आहे आणि याच्याबद्दल जर काही नवीन अपडेट आले तर तुमच्याजवळ नक्कीच ते पोहोचवले जातील. त्यामुळे चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.